नमस्कार. संत तुकाराम महाराजांनी दूरदृष्टीने साधारण 350-375 वर्षांपूर्वी हरिनामाचा बाजार मांडणाऱ्या आजच्या बऱ्याच हरिभक्त परायण कीर्तनकार बुवा महाराजांविषयी काय शब्द वापरले होते त्याचा पुनरुच्चार केल्यामुळे माझ्यावरती भारतीय जनता पार्टीच्या काही उठवळ मूर्ख आणि बावळट पदाधिकाऱ्यांनी एक गुन्हा यापूर्वीच दाखल केलेला असताना आता पुन्हा त्या विषयात पडावं का हा यक्ष प्रश्न कालपासून माझ्यासमोर उभा होता. परंतु पुन्हा तुकोबारायांचेच अनेक अभंग आणि त्यांचा सगळा संघर्ष डोळ्यांसमोर उभा राहिला आणि म्हटलं की गप्प बसून अजिबात चालणार नाही, घाबरून घाबरून सुद्धा अजिबात चालणार नाही, बोलायलाच हवं, तरच आपल्याला आपल्या तुकाराम महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार आपला अबाधित राहील. आणि मग आजचा हा एपिसोड बनवायला घेतला. हरिभक्त परायण बाळकृष्ण दादा वसंत गडकर यांनी एका कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनावरून काही भाष्य केलं आणि त्यावरून पुन्हा एकदा मागील 2-3 दिवसांपासून प्रचंड गदारोळ सुरू झालेला आपण पाहतो. म्हणजे समाज माध्यमांवरती ते आपल्याला सगळं दिसतंय. आपल्यापैकी अनेकांपर्यंत वसंत गडकर महाराजांचं ते भाष्य पोचलं असेलच, परंतु ज्यांनी नसेल ऐकलं अजून त्यांच्यासाठी थोडक्यात ते ऐकवतो आणि मग या विषयाच्या निमित्तानं पुढच्या विवेचनाकडे आपण वळूच.
आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाही. जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला, संत तुकाराम नावाचा, आणि शेवटी तुकोबारायांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहे आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं. आणि मग तुकोबाराय वैकुंठाला गेले, मग कसे गेले या भूमिकेतनं गेले. आपल्या मनाचं समाधान करून पुढे वाटचाल करावी, तर्कात अडकू नये, वादात अडकू नये, या मताचा मी आहे. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, संतांच्या दृष्टीनं चमत्काराला अजिबात महत्व नाही. जे जे चमत्कार दाविती ते ते सद्गुरु म्हणी जेती, परिते नव्हे ती मोक्ष दाते. भूमिका समजून घ्या. कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही, पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो, आणि आमची पोटं भरायला लागलो.
तात्विक अर्थाने वसंत गडकर महाराजांनी vaikunth gaman या संकल्पनेची व्याख्या किंवा विश्लेषण यामध्ये केलेलं आहे. त्यात कुठेही अर्वाच्य शब्द नाही, असभ्य भाषा नाही, अगदी शांतपणे त्यांना गवसलेला अर्थ सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु त्याने सुद्धा बऱ्याच हबप महाराजांचं पित्त खवळलं, त्यांना तो धर्मावर, धर्मविचारावरती आघात वगैरे वाटला आणि त्यांनी वसंत गडकर महाराजांवरती प्रचंड आगपाखड सुरू केली. त्यातील काहींनी तर अतिशय अर्वाच्य अशी भाषाही वापरली. या सगळ्या झुंडशाहीमुळे त्यांनी दिलगिरी व्यक्त केल्याच्या काही व्हिडिओ क्लिपसुद्धा आज सकाळी आणि कालसुद्धा पाहण्यामध्ये आल्या. साहजिकच आहे, वसंत गडकर महाराज यांनी आपल्या वक्तव्याबद्दल माफी मागितली असेल तर मी त्यांना अजिबातच दोष देत नाही, कारण मागच्या काही वर्षांमध्ये तुमच्या, माझ्या, आपल्या warkari संप्रदायामध्ये फोफावलेली ही संघ भाजप पुरस्कृत झुंडशाही किती भयानक आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. वसंत गडकर महाराजांना अनेक फोन गेले असणार, त्यावरून त्यांना प्रचंड शिवीगाळ केली गेली असणार, त्यांच्या माता भगिनीचा उद्धार केला गेला असणार. त्याशिवाय यावर्षी वारीला जावं की नाही असा प्रश्न आता मला पडला आहे असे उद्गार त्यांनी माझ्या एका परिचिताजवळ काढले नसते उद्विग्न होऊन. आपल्या संतांचे खरे विचार, खरे आचार सर्वसामान्य जनांसमोर अतिशय सक्षमपणे मांडणाऱ्या वसंत गडकर महाराजांवरती आपल्याला वारीत जाता येईल की नाही यंदा असा प्रश्न उभा राहावा हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे, दुःखदायी आहे आणि वेदनादायी आहे. भारतीय जनता पार्टीच्या ट्रोलधाडी आणि warkari संप्रदायातील हे काही महाराज आणि त्यांचे बगलबच्चे अंधसमर्थक यांच्यात आता काडीचा सुद्धा फरक राहिलेला नाही. sant tukaram maharaj यांचं जीवन हा माझ्या जीवनाचा एक ध्यास आहे. गेली किमान 15 ते 20 वर्ष गाथा, त्या व्यतिरिक्त त्यांचं इतर लिखाण, त्यांच्याविषयी इतर सगळ्यांनी लिहिलेलं सगळं लिखाण याची वेळ मिळेल तेव्हा मी पारायणाच्या पारायणं माझ्या घरी करत बसलेला असतो. आणि त्यातून आत्ता आत्ता कुठे मला tukarammaharaj आपले काही प्रमाणात समजायला सुरुवात झाली. समग्र तुकोबाराय तर या एका जीवनामध्ये संपूर्ण आकळणं सुद्धा अवघड काम आहे. कसे काय त्या aalandi च्या कीर्तन शिक्षण शाळांमध्ये अवघे 2-3 वर्ष शिकून लोक कीर्तनकार होतात आणि महाराष्ट्रभर कीर्तन ठोकत फिरतात, काय ठाऊक. पण बहुधा या इन्स्टंट पद्धतीमुळेच एकेकाळच्या उदात्त अशा आपल्या कीर्तन परंपरेची अवनती होत चालली असावी असं मला वाटतं. 25-30 वर्षांपूर्वीपर्यंत काय ताकदीचे कीर्तनकार होते आपले, आठवत असेल आपल्यापैकी अनेक ज्येष्ठ लोकांना. अशिक्षित किंवा अल्पशिक्षित असायचे त्यांच्यापैकी बरेच कीर्तनकार, परंतु काय कीर्तन करायचे, काय निरूपण करायचे, एक एक शब्द आपल्या हृदयावरती कोरला जायचा. कोणताही थिल्लरपणा नाही, महिलांविषयी थिल्लर बाष्फळ विनोद नाही, परंतु तरीही त्यांच्या कीर्तनाच्या श्रवणानं प्रचंड ज्ञान आणि आध्यात्मिक समाधान प्राप्त व्हायचं. आणि आता तुम्ही 2-3 तास ऐका, पूर्ण सप्ताहभर ऐका, घरी जाताना तुम्हाला काय मिळालं त्याचा विचार करून पहा, एक मोठा शून्य.
कीर्तनकार मोठं गलेलठ्ठ पॉकेट घेऊन पुढच्या कीर्तनाला निघून जातात. आयोजक मंडळी वा आपण काय भारी आयोजन केलं या कोड कौतुकात मग्न होतात आणि आपण मात्र काहीच न गवसलेच्या अस्वस्थतेमध्ये आपापल्या घरी परततो. खोटं आहे का सांगा हे सगळं? असो, खूप काही बोलता येईल या विषयावरती, परंतु मला आजचा एपिसोड मोठा करायचा नाही आहे, अजिबात आटोपशीर ठेवायचा आहे. त्यामुळे वैकुंठ गमनामागील सत्य असत्य या विषयाच्या पलीकडे जाऊन काही प्रश्न आज या एपिसोडच्या माध्यमातून या निमित्तानं पुन्हा एकदा वसंत गडकर महाराजांवरती ज्यांनी ज्यांनी टीका केली गेल्या 2-3 दिवसात त्या सर्व हरिभक्तपरायण महाराजांना मला नम्रपणे विचारायचे. फक्त ट्रोलिंगच्या ऐवजी या प्रश्नांबाबत त्यांच्याकडून किंवा त्यांच्या समर्थकांकडनं सभ्य भाषेमध्ये उत्तरं मिळतील अशी माझी अपेक्षा आहे. महिपती बुवा आणि त्यांच्यानंतरच्या काही चरित्रकारांच्या नुसार द्वेषाने पेटलेल्या मंबाजीने तुकाराम महाराजांना मारहाण केली होती. त्याबद्दलचे अभंग मंबाजी गोसावी यांनी स्वामींस पीडा केली हे dehu संस्थान आणि तुकोबास मंबाजी गोसावी यांनी मारिले त्याचबद्दल देवाजवळ परिहार जोग महाराज या मथळ्याखाली गाथ्यामध्ये येतात. स्वतः तुकोबा लिहितात, बरवे बरवे केले विठोबा बरवे, पाहोनिया अंतक्षमा अंगी कांटी vari मारविले, शिवयागाळी नित नाही बहु फार विटंबिले. मला काटेरी फांद्यांनी खूप मारलं, शिवीगाळ केली, माझी फार विटंबना केली. पुढे सर्वांविषयी माझा त्रासलास जीव, किंवा कोणाच्या आधारे आता करू मी विचार, कोण देईल धीर माझ्या जीवा, ही अस्वस्थता सुद्धा तुकाराम महाराजांनी व्यक्त करून ठेवलेली आहे. त्याही पुढे जाऊन लावूनी कोलीत माझा करतील घात ही भीती स्वतः तुकाराम महाराजांनी व्यक्त करून ठेवली होती. या सगळ्यावरती तर कोणीच शंका घेऊ शकणार नाही, कारण या सगळ्याचे दाखले सगळे उपलब्ध आहेत. आता पुढे फाल्गुन वद्य द्वितीया शके 1571 त्या वर्षी या मितीला शिमग्याचा सण होता. dehu मध्ये धुळवड मोठ्या प्रमाणात साजरी होत होती आणि अचानक tukarammaharaj दिसेनासे झाले, कुठेही दिसत नव्हते. आणि शोकसंतप्त कान्होबा म्हणत होते त्यावेळी, कान्हा म्हणे तुझ्या वियोगे पोरटी, झालो दे रे भेटी बंधुराया, भुक्ती मुक्ती तुझी जळो ब्रह्मज्ञान, दे माझ्या आणून भावा वेगी. तुकया बंधू म्हणे पहावो नाहीतरी हत्या होईल शिरी पांडुरंगा. कान्होबा शोक आणि संतापाने प्रत्यक्ष देवाला शिव्या घालत होते, रडत होते, तुकोबांना पुन्हा भेटवा म्हणून विनवित होते. हा शोक, हा संताप त्या दिवशीचा त्यांचा, याचा अर्थ आपण काय लावायचा? संत बहिणाबाई त्यावेळी देहूतच होत्या. त्यांच्या गाथ्यामध्ये त्यांनी अत्यंत थोडक्यामध्ये नोंदवून काय ठेवलंय पहा. तुकारामा तव देखता देखत आले अकस्मात मृत्युरूप.
म्हणजे एकीकडे तुकया बंधू कान्होबा अत्यंत शोकसंतप्त होऊन म्हणतायत की पहा हो नाहीतरी हत्या होईल श्री पांडुरंगा, माझ्या भावाला परत आणून दे नाहीतर त्याची हत्या तुझ्या माथी लागेल. आणि दुसरीकडे संत बहिणाबाई म्हणतात आले अकस्मात मृत्युरूप. आता आणखी पुढे तत्कालीन काही घटनाक्रमाचा आपण विचार करू. तुकोबांच्या निर्याणानंतरच्या काळातील देहूतील वातावरण कसे असेल? म्हणजे आपल्या गावातील एक परम विठ्ठल भक्ताला वैकुंठाला नेण्यासाठी प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी खास विमान पाठवलंय म्हटल्यावरती तुकोबांच्या सगळ्या कुटुंबियांना तिथे केवढा मोठा मान सन्मान असेल. जिजाई, कान्होबा, तुकोबांची मुले या सगळ्यांना देहूवासियांनी डोक्यावर घ्यायचंच बाकी ठेवलं असेल ना. सगळेजण त्यांच्याकडे अतीव आदराने पाहत असतील की तुकाराम महाराज वैकुंठाला चालले सदेह, हो की नाही? प्रत्यक्षात तुकोबा गेल्यावर त्यांच्या कुटुंबियांना dehu सोडून जावं लागलं. जिजाईंना आपल्या दोन्ही मुलांना घेऊन माहेरी निघून जावं लागलं. तुकोबांचे बंधू कान्होबांना सुद्धा गाव सोडावं लागलं, तेही त्यांची शेतीवाडी गावात असताना. माझे बुडविले घर लेकरे बाळे दारोदार, लाविली कहार तारा तीर करुणी, हे कान्होबांचे तेव्हाचे उद्विग्न उद्गार आहेत. तुकोबांची काही जमीनसुद्धा त्यानंतर पुढे मंबाजीने बळकावून टाकली. जवळपास पुढच्या 20 वर्षांनी तुकाराम महाराजांची मुलं देहूत परतली, त्यांनी मंबाजीशी लढा दिला मोठा आणि ती जमीन परत मिळवली असा इतिहास सांगण्यात येतो. या सगळ्याचा अर्थ काय काढायचा आपण, कशा पद्धतीने या सगळ्याची संगती आपण लावायची? हे सगळे संदर्भ आपण पुढे आणल्यानंतर मग बरेच लोक प्रश्न करतात की तेव्हा शिवाजी महाराजांची राजवट प्रस्थापित होत चाललेली होती, मग जर तुकाराम महाराजांचा तुमच्या म्हणण्यानुसार काही घातपात झाला असेल तर शिवाजी महाराजांनी त्याची दखल घेतली नसती का, काही कारवाई केली नसती का? ते तर तुकाराम महाराजांना गुरुस्थानी मानत होते. प्रश्न किंवा शंका बरोबरच आहे, परंतु त्याचं उत्तर असं आहे की एकतर स्वराज्य स्थापनेची प्रचंड धामधूम सुरू होती. काही दिवसांपूर्वीच त्याच्या आधी स्वराज्य संकटात सापडलेलं होतं. महाराजांचे पिता शहाजीराजांना अटक झालेली होती. फतह खान स्वराज्यावर चालून आलेला होता. महाराज या सगळ्यामध्ये प्रचंड व्यग्र होते आणि त्यात तुकाराम महाराजांचं प्रयाण त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने कधी कोणामार्फत पोचलं याबाबत इतिहासामध्ये काहीही नोंद कुठेही सापडत नाही. परंतु इथे हाही एक तर्क लावायला हरकत नाही की जर तुकोबाराय यांना वैकुंठाला न्यायला विमान येणार आहे, ते सदैव वैकुंठाला जाणार आहेत आणि त्याचा मोठा भव्य सोहळा देहूमध्ये साजरा होणार आहे, हे महाराजांना समजलं असतं तर आपल्या गुरुच्या या प्रस्थान सोहळ्याला शिवाजी महाराज स्वतः जातीने आवर्जून उपस्थित राहिले नसते का? तुकाराम महाराजांचं vaikunth gaman ही जगावेगळी घटना होती. महाराजांनी ती टाळली असती का? अजिबातच नसती टाळली.
त्यामुळे या सगळ्या वस्तुस्थितीचा विचार करता यामध्ये वास्तव आपल्याला सापडतं ते हेच की ठोस पुरावे कसलेही नाहीत, परंतु आपण काही तर्क लावून विचार करून एखाद्या निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो अशा बाबी मात्र बऱ्याच आहेत. वैकुंठ गमनानंतर तुकाराम महाराजांच्या कुटुंबियांना मान सन्मान आदर मिळण्याच्या ऐवजी त्यांना गाव सोडून का परागंदा व्हावं लागलं? संत बहिणाबाई थेटपणे काय म्हणतायत, कान्होबा शोकसंतप्त होऊन काय म्हणतायत, आणि vaikunth gaman सोहळ्याला शिवाजी महाराज का उपस्थित नव्हते? इतिहासात तशी नोंद कुठेच का नाही? हे या प्रकारचे अनेक प्रश्न आमच्यासारख्यांना पडतात. परंतु श्रद्धेच्या मार्गाने जे विचार करतात आणि tukarammaharaj सदेह वैकुंठ गमनाला गेले असं जे मानतात त्यावरही आमची काही हरकत असण्याचं अजिबातच कारण नाही, आमची अजिबातच हरकत नसते. तुमच्या श्रद्धा भावना तुम्ही जोपासा, आमची तर्कभावना आम्ही जोपासू. एकमेकांच्या आड का येता? तुमची श्रद्धा सोडा आणि आमचंच म्हणणं ऐका असं तर आम्ही काही म्हणत नाही ना, जबरदस्ती नाही करत ना. कुणी कीर्तनकार आपल्या कीर्तनात काय सांगू माऊली तुम्हाला, हे असे विमानात बसून तुकोबाराय पाहता पाहता सदैव वैकुंठाला गेले असं सांगतात, तेव्हा आम्ही त्यांचा विरोध करतो का? अजिबात नाही. मग आमच्या विचारांवर तुम्ही आक्रमण का करता? तुकाराम महाराजांच्या विचारांचे आम्ही निस्सीम अनुयायी आहोत, तुमचा सुद्धा तुम्ही तसेच असल्याचा दावा आहे, मग वाद कशासाठी? त्यामुळे कुणी काही वेगळे विचार मांडले म्हणून त्यांना ट्रोलिंग करणं किंवा शिवीगाळ करणं थांबवा आता. warkari संप्रदाय म्हणजे सगळ्या गोष्टींचा बाजार मांडणाऱ्या त्या चौचाल भारतीय जनता पार्टीसारखी एखादी पार्टी नाही. खूप महान आणि थोर अशी आपली परंपरा आहे warkari संप्रदायाची, ती आपण सगळे मिळून जपूया. बरंच काही बोलता येईल या विषयावरती, तितका थोडाफार तरी अभ्यास झालेला आहे, परंतु आज इतकंच. धन्यवाद. रामकृष्ण हरी.